Maharashtra Lok News Channel.
Jeevandoot फाउंडेशनतर्फे दिवाळीनिमित्त फराळ वाटप कार्यक्रमाचे आयोजन. गरजूंसाठी आनंदाची दिवाळी, समाजसेवेचा अनोखा उपक्रम. परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख आयुब शेख रशीद अत्तार. परभणी शहरातील रेल्वे स्थानकाजवळ दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी समाजातील गरजू आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांना दिवाळीचा आनंद अनुभवता यावा या उद्देशाने जीवनदूत फाउंडेशनतर्फे दिवाळी फराळ वाटप कार्यक्रम महानगरपालिकेच्या हद्दीतील सावली बेघर निवारा केंद्र, परभणी येथे उत्साहात पार पडला. या उपक्रमात संस्थेचे स्वयंसेवक आणि विश्वस्त मंडळाने शहरातील विविध वस्त्यांमध्ये जाऊन गरजू नागरिकांना फराळाचे पाकिट वाटप केले. फराळामध्ये चिवडा, लाडू, करंजी, शंकरपाळी यासारख्या पारंपरिक दिवाळी पदार्थांचा समावेश होता. संस्थेचे अध्यक्ष मोहसिन खान, एम जे मास मीडिया यांनी या प्रसंगी बोलताना सांगितले की दिवाळी हा प्रकाशाचा सण आहे. या प्रकाशाचा आनंद समाजातील प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचवणे हाच आमचा संस्थेचा खरा उद्देश आहे. या कार्यक्रमाला बेघर निवारा केंद्राचे संचालक श्री युवराज गव्हाणे तसेच आयोजक शेख आयुब शेख रशीद आतार आणि शोएब बेग उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान ज्येष्ठ नागरिकांमध्ये उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. स्थानिक नागरिकांनी जीवनदूत फाउंडेशनच्या या सामाजिक उपक्रमाचे मनपूर्वक स्वागत करून संस्थेच्या कार्याचे कौतुक केले. यावेळी अध्यक्ष मोहसिन खान आणि स्वयंसेवकांनी आगामी काळातही अशा विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्याचा संकल्प व्यक्त केला.